नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMESमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षाचालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो की रिक्षाचालकांच्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे पुणे जिल्हा रिक्षाचालक मालक संघटना कृती समिती यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आणि निवासी जिल्हाधिकारी यांना याबाबतचे निवेदनसुद्धा देण्यात आलेलं आहे. यावेळेला पुण्यातील 12 ते 15 संघटना एकत्रित होऊन, एकजूट होऊन यांनी या आंदोलनामध्ये भाग घेतला. यासोबत रिक्षाचालकांचे संघटनाचे ज्येष्ठ नेते बाबा शिंदे यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला होता. यासोबत आज पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे तसेच रवींद्र अण्णा धंगेकर यांनी सुद्धा रिक्षाचालकाची बाजू मांडत प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर आपल्याला अशी अपेक्षा आहे की पावसाळी अधिवेशन संपल्याबरोबर लवकरात लवकर आपल्या या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होतील व शासन प्रशासन आपली दखल घेईल आणि आपल्या मागण्या पूर्ण होणार आहेत.
फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअल हे करून घेणं हे कंपल्सरी असतं. रिन्युअल हे बऱ्याच वेळा वेळेत होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शासनाने प्रत्येक दिवशी पर दिवशी त्यांना 50 रुपयाचा दंड आकारला जातो, समजा रिन्युअल वेळेत झाले नाही तर. अध्यक्ष महोदय, रिक्षावाल्यांचं तसंही हातावरचं पोट असतं आणि हे सगळे त्यांचे खर्च वगळल्यानंतर कुठे तर फिटनेस रिन्युअलला त्यांना तरतूद करता येते आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा त्यांच्यावरती एक मोठा अन्याय आहे.
मागण्यावर पहिल्यांदा घेतोय, त्यात क्लब करू देता ना.
अध्यक्ष महोदय, आज पुण्यात कलेक्टर ऑफिस समोर रिक्षावाल्यांचं धरणे आंदोलन हे चालू आहे. त्यामुळे माझी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअलचा जो दंड प्रतिदिन 50 रुपये आकारला जातो हा शासनाने तातडीने रद्द करावा.
मागण्यावर पहिलं घेतोय, मागण्यावर पहिल्यांदा वर घेतोय, त्यात क्लब करा म्हणलं, त्याच्यात क्लब करता येते ना.
घरात 4-4 मतदान आहे आणि यांना माहिती आहे, या राजकारण्यांना माहिती आहे, पण त्यांना असं वाटतंय की आमच्याकडे भरपूर पैसा असल्यामुळं रिक्षा चालक आम्ही मतदान घेऊ शकतो. पण यावेळेस विधानसभेला त्यांची जागा त्यांना दाखवून देणं गरजेचं आहे. आता आपण शिष्टमंडळाद्वारे दोन दोन की रिक्षा संघटना आमच्यासाठी काय करत नाही. मित्रांनो, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. गेल्या अनेक वर्षापासून इन्शुरन्स वाढत होता, कमी झाला का नाही?
झाला, संघटनेमार्फतच झाला.
मीटर वाढ 19 दिवस संप करून सुद्धा आपल्याला मीटर वाढ मिळत नव्हती. विदाऊट संप, विदाऊट आंदोलन 3 रुपये किलोमीटर मीटर वाढ मिळाली का नाही? सीएनजी पासिंग 2500 रुपये होती, 500 रुपये झाली का नाही?
आरटीओ मध्ये रिक्षा पासिंगला आपल्याकडनं भ्रष्टाचार होत होता, बंद झाला का नाही? मित्रांनो, जी बाईक टॅक्सी होती रोडवरती बेकायदेशीर, ती बंद झाली का नाही? मग तुम्ही कसं म्हणता संघटना काही करत नाही?
20 वर्षापूर्वी 5,000 रुपये सुद्धा पुरत नव्हते रिक्षा पासिंगला, आता 5,000 रुपये सुद्धा लागत नाही. हे संघटनांनी करून दाखवलेले.
मी तुषार पवार, रिक्षा चालक, माजी समन्वयक. आज पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिस येथे धरणे आंदोलन झाले रिक्षा चालकांच्या विविध मागण्यासाठी. यामध्ये 13 ते 14 संघटना सहभागी होत्या. का तर रिक्षा चालकांच्या हितासाठी आणि रिक्षा चालकांचे प्रश्न सोडावे यासाठी. याच अनुषंगाने आज पावसाळी अधिवेशनामध्ये पुण्यातील दोन आमदारांनी, प्रथमतः सिद्धार्थ शिरोळे व रवींद्र धंगेकर यांनी या रिक्षा चालकांच्या 50 रुपयाबाबत जो दररोज दंड लागत आहे, तसेच कल्याणकारी मंडळाविषयी आज पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न मांडल्याबद्दल त्यांचे रिक्षा चालकांच्या वतीने, रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.